नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल फॉरेनच्या गप्पा याच्यामध्ये. मी आज युरोपमधला जो सगळ्यात लहान देश आहे तिथे आलेली आहे आणि त्या देशाचं नाव आहे लिक्टेनस्टाईन. हा जो देश आहे हा ऑस्ट्रिया आणि स्वित्झर्लंड या दोघी देशांच्या मध्ये येतो आणि ह्या देशामध्ये लोकशाही आणि राजेशाही हे दोघं हुकूम चालतात इथे. आता माझ्या मागे आपण जो पाहतोय हा एक किल्ला आहे. इथे सध्या राजा आणि राजाची फॅमिली राहते आणि आता मी सध्या ज्या सिटीमध्ये उभी आहे या सिटीचं नाव आहे वाडूज. ह्या देशाची जी लोकसंख्या आहे ती 40 ते 45 हजारच आहे फक्त. आणि ह्या देशात आपण एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवरती कारने फक्त 30 मिनिटात पोहोचू शकतो.
जेव्हा मी हा किल्ला पाहिला तेव्हा मला धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात जी गडी आहे तिची आठवण आली. तर बघायला गेलं तर ती जी गडी आहे तिचं जे नक्षीकाम आहे किंवा बांधकाम आहे ते याच्यापेक्षा हजार पटीने सुंदर आहे. पण मला असं वाटतं की आपल्या इथं तेवढं महत्त्व नाही मिळत, कारण की आपण त्या गोष्टी रोजच बघत असतो त्याच्यामुळे. आता हा जो किल्ला आहे हा बघण्यासाठी बरेच लांबून लोकं आलेले होते. लांबून म्हटलं तर जसं आता आम्ही लोकं जर्मनीवरून गेलेलो होतो, तिथे पार्किंगमध्ये मला खूप काही गाड्या होत्या त्या दिसल्या, तर मी बघत होती फक्त की कुठल्या असाव्यात ह्या गाड्या. मी नंबर प्लेट पाहिली तेव्हा मला दिसलं की काही गाड्या ज्या आहेत त्या स्वित्झर्लंडवरून आलेल्या होत्या, काही इटलीच्या होत्या, फ्रान्सच्या होत्या. तर असे जे वेगवेगळ्या कंट्रीज आहेत तिथून हे लोकं आलेले होते. तर मी तो विचार करत होती की इथे ह्या लोकांना किती महत्त्व आहे ह्या गोष्टीचं किंवा ह्या कलेचं. पाहायला गेलं तर मला काही असं विशेष वाटत नव्हतं, कारण की मी ऑलरेडी आपल्या ज्या महाराजांनी बांधलेले आहेत किल्ले ते म्हणा किंवा राजस्थानमधले जे किल्ले असतील ते मी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे हा किल्ला मला खूप असा विशेष वाटत होता, अशातलाही काही भाग नव्हता. पण ज्या प्रकारे त्यांनी हे सगळं सांभाळून ठेवलेलं आहे आणि स्वच्छता ठेवली आहे हे मात्र नक्की बघण्यासारखं होतं. पुढच्या पॉईंटला जायचा जो रस्ता होता तो ह्या जंगलातनं होता.
किल्ला बघितल्यानंतर आम्ही आता थोडा एक वरती पॉईंट होता तिकडे आलेलो आहोत आणि इथून सिटीचा खूप छान व्ह्यू दिसतो. चला तर मग बघूया.
जेव्हा मी इथून खाली बघत होती तेव्हा मला असं वाटत होतं की लोकं म्हणतात की युरोपला निसर्गाची साथ आहे म्हणून त्यांचे देश एवढे सुंदर दिसतात किंवा त्यांचे जे सिटीज आहेत त्या सुंदर दिसतात, पण त्याच्यासोबत त्यांनी हा जो निसर्ग आहे हाही जपून ठेवलेला आहे. आता खाली बघत असताना आपल्याला दिसतंय की जेवढी घरं आहेत त्याच्यापेक्षा जास्त तर झाडं त्यांनी लावलेली आहेत.
मगाशी आपण तिथे वरती किल्ल्यावरती होतो आणि किल्ल्याच्या पायथ्याशी हे गाव वसलेलं इथे. या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या खूपच सुंदर आहेत आणि प्रत्येक बिल्डिंग ही अशी वेगळी दिसते आकाराने. हे इकडचं म्युनिसिपालिटीचं ऑफिस आहे आणि त्या साईडला जे दिसतंय ते चर्च आहे. मी आता वाडूज सिटीच्या सिटी सेंटरमध्ये आहे. सिटी सेंटर म्हणजे इथला मार्केट एरिया असतो. माझ्या मागे तुम्ही इकडे बघू शकतात की इथे मोटरसायकल म्हणा किंवा कार काहीच अलाउड नाही आहे. हा एरिया फक्त पायी चालणाऱ्यांसाठी आणि सायकलिंगसाठी अलाउड असतो.
वाडूझ हे जे शहर आहे हे कलेसाठी आणि इतिहासासाठी प्रसिद्ध आहे. जगभरातनं बरेच सारे पर्यटक इथे दरवर्षी भेट देत असतात. हे जे स्कॅप्युलर दिसतात आपल्याला हे जागोजागी त्यांनी रस्त्यावरती ठेवलेले आहेत आणि त्यांचे शेपही फार युनिक आहेत.
हे इथलं पोस्ट ऑफिस आहे आणि पोस्ट ऑफिसमध्येच म्युझियम पण आहे. हे जे आपल्याला इथे तिकीट्स दिसत आहे ते आपण पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन घेऊ शकतो आणि कस्टमाइज करू शकतो त्यांना. जसे की आपल्याला एखाद्या पोस्ट कार्डवरती काहीतरी मेसेज लिहायचा असेल किंवा काही आपल्याला स्वतः काही ड्रॉ करायचं असेल तर आपण तसंही करू शकतो आणि ते आपल्या स्वतःसाठी म्हणा किंवा एखाद्याला आपल्याला गिफ्ट द्यायचं असेल त्यांच्यासाठी हे कस्टमाइज करू शकतो. आणि हेही त्यांनी म्हणजे फ्री ठेवलेलं आहे. एवढंच नव्हे, जर सिटीत एखादी गोष्ट असेल तिला 50 वर्ष झाले असतील किंवा 100 वर्ष झाले असतील किंवा काही त्यांना जे सेलिब्रेट करायचं असेल तेव्हाही हे लोक असे तिकीट प्रिंट करतात आणि देतात. रोड क्रॉइज म्हणून एक NGO आहे आणि ते पूर आला किंवा भूकंप झाला अशा वेळेस हे लोक येतात आणि मदत करतात. तर त्याचे कितीतरी वर्ष पूर्ण झाले होते म्हणून त्यांनी हे असं छत्रींचं डेकोरेशन केलेलं होतं. ज्या लोकांना पायी चालायचं नसतं त्यांच्यासाठी ही सिटी ट्रेन आहे, ती आपल्याला सिटीमधल्या प्रत्येक स्पॉटला घेऊन जात असते.
इथे जे हे पोस्टर दिसतंय हा या देशाचा पोशाख आहे आणि हे इथलं म्युझियम आहे. याच्यामध्ये सगळी त्यांनी माहिती दिलेली आहे, हिस्ट्री दिलेली आहे की हा देश कसा फॉर्म झाला, राजाची फॅमिली कुठे राहते, काय करतात, तर सगळं इथं त्यांनी सांगितलेलं आहे.
मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की हे इथलं म्युन्सिपाल्टीचं ऑफिस आहे आणि त्याच्या शेजारी हे चर्च आहे. तर मग आता आम्ही जायला निघालेलो आहोत चर्चकडे. चला तर मग तुम्हाला दाखवते मी आतमध्ये चर्च कसं होतं. चर्चच्या आतमध्ये गेल्यानंतर भयान शांतता होती. मी पण हा व्हिडिओ फक्त रेकॉर्ड केला, आतमध्ये तर मी काही बोलली नाही आणि बाहेर आल्यानंतर हे व्हॉइस ओव्हर केलं. तर मला चर्चमधली हीच एक गोष्ट फार आवडते की तिथे शांतता असते. प्रत्येकजण आपलं जे प्रार्थना म्हणा किंवा जी पूजा असते ते त्यांची चालू असते. कोणी काही बोलत नाही, कोणी एकमेकांना डिस्टर्ब करत नाही, गप्पा मारत नाही. आणि ही आहे चर्चची बाहेरची बाजू. आम्ही बाहेर निघालो आणि घंटाचा नाद सुरू झाला आणि हा जो घंटा आहे दर एका तासाने वाजत असतो. तर मला हा जो आवाज आहे तो तुम्हाला ऐकवायचा होता की किती शांत आणि छान वाटतं त्याच्यानंतर. हे लांबून चर्च असं दिसतं आणि ह्या साईडला आहे सिटीचा व्ह्यू. इथे खिडकीमध्ये वरती त्यांनी काही स्टॅच्यू ठेवले आहेत आणि खाली शॉपमध्ये पण आहेत. हा जो व्यक्ती इथे एक इन्स्ट्रुमेंट वाजवत होता, तर कलेचं शहर म्हटल्यानंतर त्यांना कला तर दाखवावीच लागेल. तर लोकं जेव्हा त्यांना इथे पैशांची गरज असते तेव्हा असं भीक मागत नाही किंवा कोणाकडनं मागत नाही, तर ते त्यांची कला दाखवतात आणि पैसे कमवतात. आता आलो होतो आम्ही माझ्या फेवरेट स्पॉटवरती, ते म्हणजे सुवेनियर. तर मी कोणत्याही देशात गेली किंवा कोणत्याही सिटीत गेली तर मला सुवेनियर घ्यायला फार आवडतात. आणि इथे तर बऱ्याच साऱ्या कंट्रीजच्या आणि सिटीजची सुवेनियर त्यांनी ह्या शॉपमध्ये ठेवलेलं होतं.
हे आहेत इथले म्युझियम आणि इथलं जे पोलीस स्टेशन आहे ते म्हणजे हे आहे. ही पण बिल्डिंग युनिक आहे. आता आमची सिटी फिरून झालेली होती आणि आम्ही जायला निघालो आहोत घरी. पण येताना आम्हाला एक नदी लागली आणि एक ब्रिजही लागला होता आणि तो ब्रिज होता लाकडी, म्हणून आम्ही तिथे गाडी थांबवली पार्किंग एरियामध्ये आणि त्या ब्रिजला गेलो होतो. या कंट्रीमध्ये किंवा सिटीमध्ये जायच्या आधी ही नदी लागते आणि नदीवरनं कारने हा जो ब्रिज आहे हा क्रॉस करावा लागतो आणि त्याच्याच शेजारी हा लाकडी पण ब्रिज आहे. तर ह्या ब्रिजचं महत्त्व असं आहे की हा खूप वर्षांपूर्वी किंवा खूप जुन्या काळात हा ब्रिज बांधला गेला आणि इथे त्यांनी दिलेलं आहे श्वाईज म्हणजे स्वित्झर्लंड. तर पुलाच्या ह्या साईडला आहे स्वित्झर्लंड आणि जर इकडे बघितलं तर पुलाच्या ह्या साईडला आहे हे लिक्टेनस्टाईन नावाची कंट्री. किती भारी आहे ना हे असं. हा आहे पुलाचा बाहेरून व्ह्यू. खाली छान ही अशी स्वच्छ पाण्याची नदी वाहते, बसायला बेंच आहे, चालायला रस्ता आहे, त्याच्या कळेकळेने छान असा डोंगर आहेत आजूबाजूला. आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये कळवाई की तुम्हाला कसा वाटला हा देश.